बुलढाणा तालुक्यातील सैलानी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस. अनेकांच्या दुकानात व घरात शिरलं पावसाचे पाणी. जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. आठवडाभराच्या दिवसांच्या विश्रांतीनंतर बुलढाणा जिल्ह्यात आज दुपारनंतर अनेक भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. बुलढाणा तालुक्यातील सैलानी, पिंपळगाव सराई, रायपूर, ढसाळवाडी या भागात सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास सलग एक तास मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे सैलानी येथील अनेक दुकानात, घरात पावसाचे पाणी शिरले असल्यामुळे व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. तसेच शेती पिकांचे देखील नुकसान झाल्याचे कळते. तर जिल्ह्यात खामगाव, संग्रामपूर परिसरातही जोरदार पाऊस सुरू आहे. सैलानी येथे कसा पडला धोधो पाऊस आपण पहा.
अभी क्या लाकड़े भी जाना कि ये झाड़ भी गिरा, ये झाड़ के लाकड़े।